बटन दाबल्याबरोबर खोलीतला दिवा लागतो. आपण तेव्हा दिव्याकडे पाहतो का? तो लागला नाही म्हणजे लक्ष जातं. करेक्ट. त्याप्रमाणे तुम्ही एखादी मागणी नाकारून बघा. आत्तापर्यंत हा दिवा प्रत्येक क्षणी लागत होता, नव्हे जळत होता, ह्याचं विस्मरण झालेलं दिसेल. Do you get me? तेव्हा मुलंही परकी. बायकोच जाणीव ठेवते. Not always. Always. फक्त व्यक्त करताना मध्ये अहंकार येतो. जाणीवच नाही म्हणून बायको गप्प राहते की अहंकाराने हे कसं ओळखायचं? वर्षानुवर्ष एकमेकांना नावं ठेवीत नवरा बायको संसार करतात. एकमेकांच्या नावाने चाललेला त्यांचा शंख येता जाता ऐकून आपण पटकन म्हणतो, ह्यांचं जर एक क्षण एकमेकांशी पटत नाही तर ते विभक्त का होत नाहीत? करेक्ट. त्याचं हेच कारण. एकमेकांचा चांगुलपणा सांगताना अहंकार आडवा येतो आणि तरीही ते विभक्त होत नाहीत. कारण आपल्यातलं इतर काय काय टॉलरेट केलं जातं ह्याचं भान असतं. आणि ही रिलेशनशिप फक्त नवरा बायकोत असते. इतर सगळी नाती नीड ओरिएंटेड.